बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे भोजराज बाळूभाऊ घोडमारे. आप प्रभाग क्रमांक 14 मधून आपली उमेदवारी आपण दाखल केली भारतीय जनता पार्टी पक्षातून बहादुरा नगरपंचायतमधून. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता आपण उमेदवारी भारतीय जनता पार्टीमधून दाखल केलेली आहे, काय इथले विशेष मुद्दे आहे आणि कशा प्रकारचा आपला विकास विजन राहणार त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी भोजराज बालू रमेश घोडमारे, हुडकेश्वर मंडळ अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 14चा अधिकृत उमेदवार. आमचे नेते सन्माननीय पालकमंत्री महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ही पूर्ण निवडणुकीची जबाबदारी मी मंडळ अध्यक्ष म्हणून सांभाळत आहे. त्यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी 17 उमेदवार लढवत आहे आणि एक नगराध्यक्ष या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. हे विजन आमचं नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीचा अजेंडा असा आहे की जी ग्रामपंचायत होती तिथे अपुरा पुरवठा होत होता, निधी पुरत नव्हता आणि त्यामुळे काम होत नव्हते. साहेबांनी निर्णय घ्यायला लावला की तुम्ही नगरपंचायत करा, तुमची निधी वाढेल, तुमचं काम होईल, विकास होईल आणि तुम्हाला विकासाला गती प्राप्त होईल. त्या अनुषंगाने आम्ही आमचे 2 वर्षात 2.5 वर्षात राजीनामे दिले आणि या ग्रामपंचायतीला नगरपंचायत केली. नगरपंचायत करण्याच्या मागचा विजन एवढा क्लिअर होता की डेव्हलपमेंट हे जेवढ्या जास्त प्रमाणात करता येईल तेवढं डेव्हलपमेंट या ठिकाणी केलं पाहिजे, झालं पाहिजे. विकासाचा रथ निरंतर या ठिकाणी चालला पाहिजे, कारण आपल्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, नितीनजी गडकरी आहे केंद्रीय मंत्री, त्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहे. हे जे विजन घेऊन चालत आहे त्या विजनावर आम्ही अनुषंगून आपल्या नगरपंचायतचा डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंट, महिलांसाठी उद्योग, बालकल्याण, विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी आणून समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत त्या कशा पोहोचवता येईल आणि त्याचा लाभ शेवटच्या घटकाला कसा घेता येईल यासाठीच निरंतर काम करतो आणि ते करत राहून आणि ते करण्याचा उद्देश घेऊन मैदानात आम्ही उतरलेलो आहे.
आपल्या विकासच्या विजनमध्ये आपण सर्वसामान्य लोकांना समाविष्ट केलेलं आहे आणि जे तुम्ही योजना जी आखलेली आहे त्यावर तुम्ही तर काम करणारच, परंतु आता मला सांगा, इथे बहादुरामध्ये आपण हे बघतो की एक चुरशीची लढत आहे. अशात आपण जे एजेंडा जे सांगितलेला आहे त्याला पार करण्यासाठी आणि निवडणूकमध्ये मताधिकार निवडून आलं पाहिजे ना आपण, त्यासाठी आपली काय स्ट्रॅटेजी राहणार, काय रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
निश्चितच आम्ही आमचे 17चे 17 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष भरघोस मताने निवडून येऊ त्यामागचं कारण असं आहे की इतर ज्या पार्ट्या आहे, ज्या काही पक्ष आहे, ज्यांनी उमेदवारी या ठिकाणी रणांगणात उतरवलेले आहे, त्यांचा विकासाशी काही संबंध नाही आहे. त्यांनी या ठिकाणी कोणतंच काम या ठिकाणी केलेलं नाही आहे. फक्त निवडणुकीपुरते ते मैदानात आलेले आहे आणि चार दिन की चांदणी जो म्हणतात त्या प्रकारे त्यांचं काम आहे. म्हणून आम्हाला विश्वास आहे आमच्या कामावर, आमच्या विश्वासावर, आमच्या डेव्हलपमेंटवर. आमची जनता आमच्या पाठीशी आहे आणि ते आम्हाला भरघोस मताने निवडून देईल. पण आम्ही निवडणूक कोणत्या स्ट्रॅटेजीने लढणार आहे ते आम्ही या ठिकाणी नाही सांगू शकत.
आपला जनसंपर्क दांडगा आहे, जनसमर्थन आपल्या पाठीशी आहे जसं आपण म्हटलं, परंतु इथले जे विरोधक आहे ताशेर ओढत आहे की हे नुसतं पैशाचा खेळ आहे, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, पैसा बनवणं हे यांचे खेळ आहे, त्यावर आपण काय भाष्य करणार?
निवडणूक म्हटली की विरोधक बोलतातच, बोलण्यासाठी काहीतरी पॉईंट पाहिजे आहे. आजची जनता सजन झालेली आहे, सुशिक्षित आहे, त्यांना समजतं की योग्य अयोग्य काय आहे, काय आपलं हित आहे, काय आपलं डेव्हलपमेंट आहे, काय आपलं भविष्य आहे, हे त्यांना कळतं. कोणीही पैशाच्या आहारी जाऊन कोणताही व्यवहार करत नाही आणि कोणत्याही खोट्या आमिषाला बळी पडत नाही. जनतेला जे नजरेने दिसते त्यावर विश्वास ठेवून काम केलं जाते आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, आमचे पक्ष, आमचा जो नेते, हे सर्व एका रूढी परंपरेने चाललेला संस्कृती जपणारा असा आमचा पक्ष आहे. कोणत्याही पारिवारिक पार्टीला घेऊन चालणारा पक्ष नाही आहे, कोणत्याही आमिषाला खोटा पडणारा पक्ष नाही. करू बोलू ते करू असा आमचा पक्ष आहे आणि जसं काम करतो आम्ही, म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारची अशी जी वार्ता येत आहे, अशा कोणत्याही चर्चा होत आहे त्याबद्दल आम्ही कधी निसंचोत आहे, कोणताही आम्ही त्याबद्दल न्यूनगंड वापरत नाही आहे.
जसं आपण सांगितलेलं याप्रमाणे आपण विकासचा एजेंडा आपल्या समोरच आहे आणि तुम्ही सांगितलेलाच आहे आणि पक्षातर्फे सर्व सुशिक्षित जे युवक आहे, म्हणजे जे शिकलेले त्यांनाच आपण उमेदवारी दिलेली आहे पक्षातर्फे. तर येथील जी जनता आहे, शेवटी आपण जनताला काय आव्हान करणार, म्हणजे भरघोस मताने आपल्याला निवडून दिलं पाहिजे, काय आपण त्यांना आव्हान करणार, काय आपलं निवेदन राहणार, त्याबद्दल सांगा.
मला नगरपंचायत बहादुरेच्या सर्व आम जनतेला कळकळीची विनंती आहे की त्यांनी एकदा हा विचार करावा आणि तो विचार करून आपलं भविष्य या ठिकाणी ठरवावं. आज डेव्हलपमेंट जे परिस्थिती जे काही काळ बदलत आहे त्या काळानुसार त्यांनी आपला विचार करून भारतीय जनता पार्टीच्या सर्व युवा तडफदार नेतृत्व करणाऱ्या, कामगार करणाऱ्या, काम करणाऱ्या सर्व माझ्या मित्रपरिवारांना, माझ्या उमेदवारांना, माझ्या अध्यक्षाला भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच मी त्यांना विनंती करतो.
पुन्हा बोला.
नमस्कार, मी भोजराज बालू घोडमारे, प्रभाग क्रमांक 14चा अधिकृत उमेदवार. आपल्या या नगरपंचायत बहादुऱ्यामध्ये येत्या 2 डिसेंबरला सार्वत्रिक निवडणुकीची मतदान प्रक्रिया आहे. नगरपंचायत बहादुरा अंतर्गत सर्व नागरिकांना मी सूचित करतो की त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क 2 तारखेला मतदान केंद्रावर जाऊन बजवावा आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.